हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना अकरा वाजले आणि आमचं सगळं काम आवरलेलं आहे आता घरातलं. आणि बाहेर ना असं थोडासा पाऊस पण चालू होता आणि रात्रभर आहे ना आज पाऊसच चालू होता. आणि मला सकाळपासून आहे ना ब्लॉग घ्यायचं पण लक्षात नाही राहिलं. आत्ता ब्लॉग चालू करते मी. तर आज एखाद्या ना आम्हाला पुण्याला पण जायचं राहील. जायचं आहे का रे आज?
हा.
तर अंकल कधी म्हणत्या बघू, मग आज जायचं असलं तर मग मग आज जाऊ.
दहा वाजता म्हणले होते.
आता अकरा वाजले, शक्यतो सं चार वाजता किंवा दुपारी जाऊ आम्ही. काकी पण बसलाय घरामध्ये. पावसामुळे ना वातावरण इतकं भारी झालंय. सकाळी थोडंसं ऊन पडलं आणि लगेच आहे ना असं वातावरण झालं. काकी बसलाय मध्ये. अंकल औषध मारित होते. याचं कशाचं रे, डासांचं का?
नाही, जनावरांचं.
मग हा का? आता वीरूला बरं वाटतंय. काल आम्ही त्याला राहत्याला नेलं होतं.
थोडस बरं वाटतंय त्याला.
थोडंसंच का?
हा.
औषध दिलं का मग त्याला?
हा. विरू आणि आता सकाळी दिलं होतं ना. विरू विरू विरू
पप्पांनी दिलं होतं. जाऊ दे, झोपलेला आहे तो. काल त्याला आम्ही ना राहत राहत्याला नेलं होतं हॉस्पिटलला.
त्याच्या फूड किट मध्ये दिलं होतं.
आम्हाला आहे ना थोड्या वेळाने जायचं आहे पुण्याला. तर आहे ना आता त्याची तयारी करायची. माझे बॅगमध्ये मला माझे कपडे ठेवायचे आता आणि मला ड्रेस चेंज करायचं आहे. तर मी आवरते. अंकल न ऋग्वेदन ते राहत्याला गेलेले. थोडंसं सामान आणायचं होतं आणि विरूचे ना गोळ्या औषधं आणायचे होते, तर त्याच्यासाठी गेले. इकडे त्यांनी भाजीपाला दिला आहे, पुण्याला नेला आम्हाला. अजून भोपळा घ्यायचा बाकी आहे. बाहेर तेवढं वातावरण झालंय पावसाचं. चांगली नाही पिशवी चांगली.
हे ना मध्ये अशी खराब आहे जरा. हे तेलाची पिशवी ते काढू का?
ते बटाट्याची रिकामी करा न टोपलीत काढा बटाटे.
नाही नाही, हाय हाय.
काव काकी बटाटे तीस रुपयाला भेटतो भोपळा.
हा हा,
<laughs> किती मोठा आहे पाहणं, त्याचा आकार पाहणं काय चाललेला आहे काकी. बापरे, काल तोडलेला हा. <laughs>
फोटो येईल ना.
ते बटाटेच काकी एका टोपलीत काढा आणि तीच पिशवी घ्या आपल्याला. हम्म. मोठी पिशवी आहे, सगळं बसन त्याच्यामध्ये.
नाही, हे नाही बसायचं.
भोपळा नाही बसणार.
भोपळा नाही बसणार.
हम्म. कारले गिलके. अंकल आणि ते आत्ताशी आले, तीन वाजले आता. वीरूच्या गोळ्याच भेटत नव्हत्या.
विरूच्या गोळ्यासाठी तीन तास बसली, चार तास.
काकी वाजले. हा, या झाडामुळं दिसत नाही तिकडचं. आले आत्ताशी. ऋग्वेदन त्याला कटायले असते बरं.
लय कटाळायची ते.
ते बांधकाच पावर
मागच बसून आला त्याला वाटतं.
त्याला काय पुढे घेतली नाही माहिती.
काहीतरी घेतल्याशिवाय कशी यायची तुम्ही वापस ती?
त्याला काहीतरी घेतलं त्या पाना.
काहीतरी मागत ना, सँडल घेतली वाटतं.
काय घेतलं रे?
काहीतरी घेतलं ना?
सांग लवकर.
खरं सांग, काय घेतलं सांग.
सँडल नाही ते.
सँडल नाही दिसते मला, त्याच्यात दुसरंच काहीतरी.
बाहेर गेलं की लगेच भुका लागत त्यांना.
आणि खाऊनच गेलते ना.
खायचंय ते, काहीतरी खायचंय ते.
आता किती टाइम झाला? तीन वाजले. किराणा ते कामाचं पोरग ग बिचारा. ते पण हातातलं ठेवणार नाही, बाकीचं सगळं आणून दे, पण हातातले नाही ठेवलं.
ते हातातलं का फेकलं रे?
हातातलं ठेवलं नाही दोनदा येऊन.
ते आम्ही घेतलं तर आम्ही घेऊ का?
त्या बर का, त्या बर का आता ठेवून घ्या.
संपलंय.
कचरा आहे का म्हणजे?
पाहिलं
बाबाच काय एवढं कुत्र्याच आहे का ते?
का रे
पाहिलं का कचरा फेकायला गेला तो.
बाबू? ही गोळीचे डबे तुम्हाला आणले, त्यांना आणले काय
वीरूला इंजेक्शन द्यायचंय आता. डॉक्टर आले. याला एक द्यायचं आणि त्याला एक द्यायचं. बारका ताई, बारका ऋत्विक, तुला एक. हा
दोन इंजेक्शन घेतले त्यांनी.
तुला एक द्यायचंय ना. जाऊ नको त्यांच्याजवळ.
ए इकडं वय.
दोन घेतलेले. छोटे बॉक्स, छोटे बॉक्स
त्या बघ वीरू तिकडे. हम्म?
छोटे बॉक्स. हा.
आम्हाला आता जायचंय पुण्याला. आता डॉक्टर आले, त्यांच्यासाठीच थांबलो होतो आम्ही, कारण वीरूला इंजेक्शन द्यायचे होते. तर अंकलच धरतं त्याला, त्याच्यामुळं लय डेंजर येतो तो. अंकललाच फक्त म्हणजे त्याला सवय झाली ना त्याच्यामुळं. तर आता मग आम्ही आता जाणार आहे पुण्याला. तुम्हाला यायचं आहे का नाही?
मग
नाही, याला नाही न्यायचं रुपये का?
हा.
याला नाही न्यायचं, ऋतूला नाही न्यायचं भाऊ, आम्हीच जाणार आहे.
आधी?
आता काय इथून गेल्यावर अभ्यास कधी व्हायचा? उद्या पेपर.
हा ना,
हा.
अवघडच आहे ते.
मला तेच रुपयाचं ऋतूचं काही नाही घेईन सकाळी करून, पण रुपयाचं होईल ना
रुपयाच
आहे तो काय करतोय?
गेल्यावर बसवीन त्याला जेव्हा.
येताना आणायची का त्याची बॅग?
हा ना.
मग आता ते अरे पाय कुठे पप्पांचे?
<laughs>
परतीच्या पाया पडला तो. पाय कुठे होते?
हुशार आहे ना. आई शान आहे तू. शान.
त्याच्यामुळे तुझी दोन लाख फी होती.
पप्पा, तिची फोनची क्वालिटी भारी आहे. फोटो फोटो
तेच
काही नाही, कपडे घेतले सगळे.
हा.
हा.
पप्पा, त्याची याची फोन कॅमेऱ्याची क्वालिटी भारी आहे.
काय
तुमचं आहे, तुमचं आहे, दीदीचंच आहे.
हम्म?
पप्पा.
टाकी पडली का? भरली का?
भरली होती मागाशी.
जागा आहे ना इथं?
आहे का?
जागा आहे इथं, फक्त पाऊस
मला वाटलं नसेल म्हणून भरलं.
हा
मग ते कपड्यांचीच घेते पुढं, कपड्यांची घेते पुढं मी ठेवते जरा.
तरी पाणी येतं ना इथे. हा.
हा.
भरल्या का बॉटल? भरल्या?
घेतली का सगळे?
हम्म, बसले. ओके.
आवाज आला ना.
काकी, मोबाईल आणि ते घेतलं आणि पर्स कुठे आहे तुमची? पर्स.
मोबाईल घातला.
आले.
बाय बाय करा.
तुमचे कार्ड नाही ना कोण? कार्ड
बाय
त्याला म्हण औषध गोळ्या घे.
बाय, मी परत येईन.
ऋग्वेद, हम्म औषध गोळ्या घे म्हण.
हा, तर फूड बी खायचं.
चल वेळू,
दिलं त्यानं घुमला काय त्यानं.
त्याने पुढचं,
काय आम्ही परत येईन.
चल फिरायला यायचं का रे?
त्या ऋत्विकने पुढचा विचार, फूड बी खायचं.
चला ते गेट जाऊ ना, गेट जाऊ.
काय फिरायला यायचं का तुला? इंजेक्शन नाही. हां, झोपा आता. थोडी पेडिग्री द्यायची, पेडिग्री खायची थोडी
हम्म.
असं याला
राहू दे. तास लागले सापडायला.
त्याला तुम्ही हॉस्टेलला
थोडी आण रे तिथून पेडिग्री जाताना आपण तुला थोडी
आण गं बाई ते पिढीगिरीचं घरात येतं त्या पिढीगिरीचं.
ग्रेव्ही वाली
ग्रेव्हीवाली नाही. ए पळू नको तिकडं ऋत्विक,
ए इकडे इकडं इकडे.
इकडे.
घरात नको ठेवू, घरात लय वास येते त्याच्या.
मला वाटलं
पण मांजर येते ना, मांजर.
अरे जिनीवर ठेवलेलं आहे ते.
रात्री
या पण म्हणलं रात्री जर मा
असं आलं तरी लगेच
सोडावर आहे व्यवस्थित.
नवीन बॅग आहे ना, ते अटकून घेतली त्याने.
ते औषध संध्याकाळी द्यावं लागेल ना पातळ.
हा
हा, दोन टाइम आहे ना ते औषध.
त्यांनी सांगा पाठी लिहिलेलं असेल ना बॉक्स.
नाही नाही ते बाटलीतलं ग.
हा
हा ते जाते. आता गोळ्या नाही द्यावं लागेल सकाळी तीन गोळ्या, संध्याकाळच्या नाही द्यायच्या.
हा, मध्ये ते ठेवून ते ऋग्वेद.
ते छोटे वाला बी मिक्स झाला पप्पा आणि ते सूप बी.
हा हा.
हा, लिहिलेलं आहे अंकलनी त्याच्यावर. चलो, चाललो आता आम्ही पुण्याला. मला बाय बाय कर. मी इथंच राहू का? Bye bye.
दादू.
मला बाय बाय करत होता ना. मी थांबू का मग इथं?
ना आणि तुझं मेकअप किट आणि तुझं स्कूल.
थांब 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 थांब
आजीला बाय. काकी, इकडून या आणि तिकडून चिखल आहे.
थांब का थांब, बसून घेण्याचं हे करा.
हा, ते पुढे घेताय ना ऋत्विक, थांब.
बसले का
नाही ऋग्वेद, आजीला बाय बाय कर ना.
दरवाजा कोणी उघडून?
ऋत्विक, ऋत्विक.
आधी बाय.
बाय.
चल बस, सरक ना तिकडे. काकी जा तुम्ही.
हा मोबाईल घेऊन जा.
आम्ही ना आता आलोय संगमनेरमध्ये.
आणि मला तीन आणि तुला किती? एक का?
हे झोप.
पण तुम्हाला बघ किती पाहिजे.
किती का दीदी?
एकच नाही, मला एकच पाहिजे.
का दोन आणू?
ऋग्वेदला, अंकलला.
टोटल सांगा मला.
आम्ही ना आता आलोय संगमनेरमध्ये, प्रसिद्ध वडापाव समनापूर.
चार.
सहा त्याला एक सात आठ आणि
सात आठ आणू.
समनापूरचा वडापाव प्रसिद्ध.
गाडी वगैरे काय
किती गर्दी आहे तिथं, लय
नाही गाडी नाही.
तुला सांगते,
गर्दी आहे.
जा की तू तरी.
तिखट नका म्हणू,
काय?
नाही, काय नाही घेते नाही.
तिखट नका म्हणू.
हा, तुझ्या एकटीसाठी आता सांग.
आल्या आल्या काकी. इतकी ट्रॉफिक जाम, पाऊस चालूच आहे. ऋत्विक झोपला इकडं आहे. किती गर्दी आहे ना, लय गर्दी.
हा, जेंट्स जास्त, लेडीज कमी जरा.
हम्म. कॅमेरा चालू आहे गाडीचा.
जेंट्स काय मोटरसायकल चालत चालता चालता
घेतात. हा,
हा मग प्रसिद्ध सगळे थांबत्याच इथं बरं का शक्यतो सगळे.
तू उठून बस.
नाही म्हणून मी त्याला म्हटले पेपर नाही दिला ना त्यांनी.
पेपर नाही दिला.
हम्म. लाव गाणे ऋत्विकात ऋग्वेद तयार करून दे.
हा, मग गाडी चालवता चालवता खातात.
हा
नाही नाही, आता गाडीतच खाऊ.
थांबवले अंकल.
असं करणार आहे का?
हा ट्रॉफिक पण
हा, पुढं चालत बसलो.
एकच मिनिट.
पेपर नाही तिथं पुण्यात आता.
हा ना, हो, लक्षातच नाही.
जाऊ द्या काही नाही. ये फाडून जर ते
बोला, थांब, त्याला म्हणू गाल कर.
बघून नाही, आम्ही खाऊन बघतो अगोदर कसं आहे ते.
असं आहे का? मग तेलकट असणारच.
त्याचा लय घासान ते सर्दीचे आम्ही
आधीच हा ना.
बंद केलं.
आपण
इथं का? हा ट्रॉफिक
आता हे तो जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला असं.
ती काय ती गाडीमध्येच होती, ती आडवी झाली तेव्हा ते माग जाम झाले.
हा त्याच्यामुळे ट्रॉफिक एवढी जाम. इकडं पण आहे, तिथं.
कोणती गाडी आली झाली? हे बघ, सगळे इथं पुढे जाम आहे.
हा इकडं पण आहे हो.
बरं झालं.
बरं झालं इकडून.
इथं पण जामच असणार आहे पुढं पण.
अय्यो
हे बघ, ठीक आहे, जामच आहे पुढं पण.
ट्रॉफिक नसली तर आपण इतक्यात घरी जातो, ट्रॉफिक असली तर.
हम्म.
इकडं पण जाम झालं आणि इकडं पण जाम झालेलं आहे.
आत्ताशी आम्ही संगमनेरच्या पुढे निघलोय. किती वाजले असतील काकी आता?
तर तिकडून समोरून गाड्या ते
कर.
पावणे आठ वाजले आता.
वेदूच आहे ते.
खड्डे असतात ना, त्यामुळे आपण रस्त्यावरती बरं थोडंसं लेट झालं तर चाललं
हा तर
चांगले एफ एम तरी लावते काय बंद करून.
पण.
आता आहे ना नऊ वाजले आणि आम्ही कुठे आहे आम्हालाच माहिती नाही आता. इकडं ऋत्विक झोपलेला आहे. ऋग्वेदची एक झोप झाली. आता आम्ही ना पेट्रोल टाकायचं होतं आम्हाला, त्याच्यामुळे ना आम्ही आता पेट्रोल पंपावरती आलोय. इकडे दादूने काकीचा फोटो बनवलाय. काकी वाटत काकी वाटतेच नाही, भारी झालाय पण फोटो. पहा बरं. ऋग्वेद झाली का झोप? तो झोपामध्ये तबला वाजवीत होता, बघितला आम्ही. मी व्हिडिओ काढायचं राहिलं ना. तिथं मॅच बघतोय तो इथं.
हा हा, जातील तेच म्हणलं आता सांगा तुम्हाला. अं, उशीरच होईन, फोन करील, अं, म्हणजे सकाळीच करील. आता पोहोचू तसं त्याच टायमिंगला पोहोचू आम्ही, पण मग तुम्ही झोपलेले राहशाल तेव्हा.
सगळीकडेच ट्रॉफिक आहे. पाठीमागं पण लय सगळे आता रिवर्स रिवर्स कर.
हम्म. ऋतू झोप तू, झोपून घे, अजून लय टाइम आहे, घे झोपून.
<laughs>
माझ्या मांडीवर येतो का?
अजून आम्ही आळे फाट्याजवळ पण नाही आलो.
डेंजर ट्रॉफिक आहे. हे ट्रॉफिकमुळेच वेळ होत आहे ना. किती वाजले?
आता नऊ बरोबर झालेले.
आपल्याला दोन तास लागतात काय ना अजून?
नाही सांग त्याच्यात नाही आता.
हम्म.
मॅप लावू का तुझ्या मोबाईल?
आता आहे ना दहा वाजले आणि आम्ही अजून पण ट्रॉफिकमध्येच. कुठे आहे रे ऋग्वेद आपण?
आळे फाट्याचं थोडंसं मागे आहे आपण,
मला फाटच
किलोमीटर.
हा ना,
थोडसच.
थोडंसंच या हा सांगू राहिला ऋत्विक. होय माय, हे माय तोंडच मारलं होतं तिने.
नको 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 थांब. झालंय झालंय.
अजून किती टाइम लागेल आपल्याला? दोन तास.
आता तीन तास लागेल इथून आता जर ट्रॅफिक.
दोन दोन तास थर्टी नाईन मिनिट्स.
हा ना, बारा साडेबारा वाजते ना आपल्याला.
हा घे कॅमेऱ्यामध्ये एवढी ट्रॅफिक येते
कुठे?
दाखवत तिला.
थांब थोडं माग कर.
अरे
हम्म.
हम्म.
आता साडे अकरा वाजले आणि आत्ताशी आम्ही निघलोय ट्रॅफिकच्या बाहेर. या साईडने तर इतकी ट्रॅफिक आहे अजून, सगळ्या मोठ्या मोठ्या गाड्या आहे. आता हा सिंगल रोड आहे, त्याच्यामुळं ट्रॅफिक नाही आहे. अजून किती वेळ लागेल काकी आपल्याला? दोन तास, <laughs> एक तास,
दोन तास,
दोन.
दोन तास नाही म्हण.
दोन अडीच तास लागतील, अडीच तास म्हणजे आपण बारा एक दोन पर्यंत पोचू.
हम्म. बापरे.
जे आपण साडेनऊ वाजता पोहोचणार होतो दोन वाजता.
हा, <laughs> ट्रॅफिकमुळं.
इथून पुढे एवढ्या उशिरा नाही निघायचं कधी.
ऋग्वेद झोपलाय, ऋग्वेद
हा
नाही नाही, हे रस्त्याचं काम चालू आहे म्हणून.
झोपला. हा, त्याच्यामुळं झालं. आता हा सिंगल रोड आहे, त्याच्यामुळं बघा ट्रॅफिक नाही.
नाही पण असं वेळेत निघालेलंच बरं.
हा, आता आहे ना बारा वाजले आणि आम्ही थांबले हॉटेलला. ब्लँकेट पडलंय खाली.
कधीची बसलो होतो.
आता जर ट्रॅफिक झाली असतं आपण
तुला काय त्रास आहे? तुझं बसलेलं होतं गप्पा मारत मस्त होतं.
<laughs> माझे डोळे तर इतके सुजल्यासारखे झाले ना. फोटो काढायचे अंकल, फोटो. माझ्या डोळ्यांची ना अशी आग होती आता. तर आता थोडंसं आम्ही काहीतरी खातो. वडे ते खाल्ले, त्याच्यामुळे एवढी भूक पण नाहीये, पण उशीर होतोय आता, त्याच्यामुळे काहीतरी खावं. नाही नाही नका.
दीदी वरतून घेते का आधी?
दोन बटर नान ना गार्लिक नान.
आणि व्हेजमध्ये अच्छा पनीर में जो मसाला में थोड़ा सा स्पाई, मतलब मीठा नहीं चाहिए.
सत्तर सत्तर द्या म्हणे.
हाँ, पनीर मसाला ना मीठा नहीं चाहिए. और एक दाल तड़का देना और नान है इधर है ना, बटर नान दो बटर.
इधर भी लगाई.
तुला कोण नाही तरी असले.
अरे वाह, मिर्ची आली बघ. तुला मिरची खायची थी ना
आधी ते बोलले की
कधी
इधर
फिंगर चिप्स नहीं होगा,
ना.
ते म्हणे फिंगर चिप्स नहीं होगा, वो क्लोज कर रहे. आणि आता परत म्हणे की अं, मुलांसाठी सांगितले म्हणे बनवायला. मग काय माहिती.
अरे यार, तू पहिले जाने का.
क्रंची नाही का?
गार्लिक कौन सा है?
गार्लिक नीचे, गार्लिक नीचे आपको चाहिए, आपको गार्लिक चाहिए.
हाँ हाँ नहीं, मेरे को चाहिए. तुला खाऊन बघायचं गार्लिक?
तुम्हाला खायचंय का?
नाही हो, मला नाही असं काही नाही.
मग ते तिकडून येत नाही.
इकडं पा.
आता तुम्ही डाग लावून
आणि निघाला का?
हा हा, डार्क ब्ल्यू.
केक बीक नाही तिथे.
अरे केक
अंकल गेले. मला बसू द्या ना पुढं.
बसू दे ना रुपये मागे.
नाही, मला कसं होतं मग मला.
हा, कस पाहिलं का?
मला
दीदीला मागं बसायचं आणि तुम्ही
पाहिलं का?
काय म्हणते आता?
म्हणजे दीदी इकडं बसणार, तू मला सवय.
काय तिकडचा फोटो काढ.
घेतलं. किती प्रकारचे चॉकलेट.
सॅम्पल असतील ते.
डेमो आहे वाटतं ते.
हां, दे मग. किती आहे पानाचे?
ताई ना, एक वाजत आलाय, तर आम्हाला आहे ना आता डायरेक्ट घरी जायचंय. अजून तरी एक तास लागणच आम्हाला घरी जायला, एक दीड तास. आता ट्रॅफिक वरती राहीन, पुढं आहे की नाही. ट्रॅफिक जर नसले तर आम्ही लवकर घरी जाऊ. लय झोप येते आता, डोळे असे हे झाले, आग होते डोळ्यांची.
तू लोळा ना.
अजून एक द्या.
कोणाला कोणाला हो? ऋत्विकला ऋत्विकला दिला का?
घेणार का तू? तुला
मा मला नाही खायचं.
तुमचं कुठे?
कुठे
आणतो ना बरोबर.
चेरी खा, चेरी खातो ना?
ऋत्विक?
हा ना, आणि चांगली असते चेरी.
ए चेरी चांगली ती, केक वरती राहते ती चेरी. अंकलनी कोणतं घेतलं काय ना? कोणतं घेतलं? कोणतं होतं? कोणतं होतं?
कसाला पण
बॅक साईड मी घे मागं हात
तिकडून येऊ का? फायनली आम्ही आलोय आता घरी. दोन वाजले.
माझं पाठीला.
पृथ्वी
जाय ना ऋग्वेद, तुला माहिती झोपा ते होतो का?
बरोबर कमी करायला नको झोपलो.
इतका पाऊस चालू आहे ना, लय पाऊस चालू आहे. फायनली आम्ही ना सगळं सामान वरती आणलंय, बॅग आणि ते. आता झोपायचं. इकडं आमची झोपायची तयारी झाली. दोन वाजलेले, झोप येते आता. तुम्हाला येते का झोप? तुमची झोप झाली आता नाही म्हणशील. गाडीत आहे ना दोघं पण झोपले होते. आता आहे ना आम्हाला इतकी झोप येते ना, दोन वाजले बापरे. <laughs> पहिल्यांदाच एवढा उशीर झाला झोपायला. तर आता आहे ना ड्रेस वगैरे सकाळी चेंज करू डायरेक्ट आहे ना. आता झोपून घेऊ. गुड नाईट म्हण.
Good night. Good night.